नमस्कार, मी शिवनाथ सुतार. सातारा जिल्ह्यावर एक कविता केलेली आहे, ती मी तुम्हाला ऐकून दाखवत आहे. कवितेचं नाव आहे एम एच अकरा फेमस सातारा. समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे सज्जनगड, केला शिवरायांनी खानाचा वध तो इथेच प्रतापगड. सिंह मावळे मालुसरेजी मूळ गोडोली गावचे सुपुत्र, मराठा राजधानी सातारा इथं होती शिवशाहीची सूत्र. सेनापती होते शिवशाहीचे हंबीरराव मोहिते करारा. असा माझा सातारा एम एच अकरा फेमस सातारा जिल्हा माझा सातारा. वाईचा गणपती पुसेगाव गोंदवले ख्याती साऱ्या जगात, यमाई देवी औंधनगरीची प्रसिद्ध साऱ्या भागात. शिंगणापुरी शंभू महादेव आणि पालीत वसले खंडोबा, कुळस्वामी आहेत साऱ्या भागाचे म्हसवडचे हे नाथबाबा. इथेच ठोकला ब्रिटिशांच्या पायी नाना पाटलांनी पत्रा. असा माझा सातारा एम एच अकरा फेमस सातारा जिल्हा माझा सातारा. शिवरायांचं वंशज आहे इथं सातारचं भोसले घराणं, कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षण ही तर इथली शान. पहिली महिला शिक्षक आहे सावित्री फुलेंचा मान, भोसरे गावचे सुपुत्र प्रतापराव गुजर हा तर आहे अभिमान. इथेच पाचगणी कास पठार शेजारी अजिंक्यतारा. असा माझा सातारा एम एच अकरा फेमस सातारा जिल्हा माझा सातारा. सातारा जिल्ह्यात उगम पावलेली आहे हो कृष्णा माय, समुद्री जाताना बत्तीस नद्यांना सोबत घेऊन जाय. स्वच्छ कृष्णा व तांबडी कोयना हे घडतं संगमावर, यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे कराडात याच जागेवर. कराडची कोरीव आगाशिव लेणी हा तर इथला नजारा. असा माझा सातारा एम एच अकरा फेमस सातारा जिल्हा माझा सातारा. हिंदी, मराठी, तामिळ, कन्नड सगळीकडं सयाजी शिंदे, वीर जवानांचा मोठा हो आकडा या भूमीतच नांदे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण, कसाबला पकडाया ओंबळ्यांनी दिलं जीवाचं हो बलिदान. भुरळ घालतो साऱ्यांच्या मनी महाबळेश्वराचा गारवारा. असा माझा सातारा एम एच अकरा फेमस सातारा जिल्हा माझा सातारा. नमस्कार.